भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा आपणा सर्वांना प्रेरणा देणारा आहे. यंदाच्या वर्षी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षे आपण सर्वजण साजरा करीत आहोत. त्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. मातोश्री चांडक कन्या विद्यालयाच्या वतीनेही करोनाविषयक जनजागृतीपर भारुडाच्या माध्यमातून शहरातील चौका चौकात भारूड सादर करून जाणीव जागृती करण्यात येत आहे. भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीस पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असल्याचे औचित्य साधत शहरातील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालयाच्या वतीने करोनाविषयक जनमानसात जनजागृती व्हावी यासाठी भारुडाच्या माध्यमातून करोना विषाणूचा उगम, त्याची लक्षणे, त्यावर प्रतिबंधात्मक उपाय तसेच परिसर स्वच्छता, प्रदूषण, वृक्षारोपण आदींबाबत भारूड सादर करून जाणीव जागृती शहरातील चौका चौकात करण्यात येत आहे.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. हो.
आगा गा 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 गा.
आग कोरोनाला काय मी करू, कोरोनाला कुठं मी जाऊ, कोरोनाला कसा मी जगू, कोरोनाला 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 हो.
अहो पण महाराज, हा कोरोना म्हणजे नक्की हाय तरी काय?
हा कोरोना आणि ओमॅक्रॉन म्हणजे अतिभयानक विषाणू.
अहो काका काका, इकडे इकडे, प्रेक्षकांमध्ये हो मी. हा, पण हा विषाणू म्हणजे काय हो?
अगं पोरी, तुमच्या समद्यांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर विषाणू म्हणजे व्हायरस, व्हायरस वय.
हो my God, virus! हो, it's very dangerous. या कोरोना विषाणू ना माणसाच्या जीवाचं वाटुळं केले, वाटुळं.
आपण महाराज, हा कोरोना विषाणू आला तरी कुठून? हा कोरोना म्हणजे अति भयानक विषाणू आला चीनच्या वुहान शहरातून. जन्म त्याचा झाला मासळी बाजारातून. डिसेंबर दोन हजार एकोणावीस या साली प्रसार झाला त्याचा मग संपर्कातून.
आगा गा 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 गा.
आग ग ग ग, कोरोनाला काय मी करू, कोरोनाला कुठं मी जाऊ, कोरोनाला कसा मी जगू, कोरोनाला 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 हो.
अहो पण महाराज, या कोरोनाची लक्षणं तरी काय ती तरी कळू द्या आमासनी.
या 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 समद्यासनी.
अरे लेका, कोरोनाची लक्षणं म्हणजे नाकातून गळतय पाणी.
आच्छी.
अरे नाकातून गळतय पाणी, सर्दी खोकल्याने अवस्था झाली केविलवाणी, घसा खवखवतो रात्रंदिनी, मग श्वास घ्यायला होतात अडचणी, ताप येतो सर्वांगाला, माणूस खिळतो अंथरुणाला.
अगं,
कोरोनाला काय मी करू, कोरोनाला कुठं मी जाऊ, कोरोनाला कसा मी जगू, कोरोनाला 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 हो.
अहो पण महाराज, मी काय म्हणतोय, या कोरोनाला उतारा काय काय उतारा हाय का नाही?
अरे बाबा, जिथं बाधा झाली तिथं उपाय हाय, आणि जिथं समस्या असतात तिथं उपाय बी असतात की.
मग ते उपाय सांगा की आम्हा समद्यासनी.
कोरोनावर उपाय आहे सहा, या सहा नियमांचं पालन करून पहा. पहिला नियम, आपले हात साबणाने स्वच्छ धुवा. दुसरा नियम, वेळोवेळी सॅनिटायझरचा वापर करा. तिसरा नियम, नाका तोंडावर मास्क लावा. चौथा नियम, दोन माणसात अंतर ठेवा. पाचवा नियम, कोरोना प्रतिबंधक लसीकरण करा. आणि सहावा नियम, शेक हँड न करता नमस्कार करा.
अहो पण महाराज, म्या काय म्हणतोय, म्या जर या कोरोनाचे नियम पाळली नाही तर काय होईल?
अरे तू हे नियम पाळले नाही तर तुला या कोरोना विषाणूची लागण होईल,
अरे येड्या, गचकशील तू, गचकशील.
अरे पुष्पांग्या, तिकीट कटा तुझं तिकीट. अरे मरशील ना रस्त्यावर तू. अरे तुझे लेकर बाळ रस्त्यावर येतील.
तुझा अंतिम संस्कार होईल, तुझी चिता पेटेल.
नाही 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 महाराज, मी असं काय बी वांग होऊ देणार नाही. म्या आणि आम्ही समधी कोरोनाचे नियम पाळू आणि सुरक्षित राहू.
आता कसं मित्रा, लई भारी बोललास, जाम आवडला आपल्याला. शेवटी मित्र कोणाच आहे? अरे अरे ते बघ तिकडं पोलीस, पोलीस.
यो बाबा, हे पोलीस हे इथं कसे बाई आलेत?
अरे ते इथं नाही, तिथं त्यांचं कर्तव्य बजावत आहे. कोरोना काळात लॉकडाऊन मध्ये आपण सर्व आपापल्या घरांमध्ये सुरक्षित होतो, पण डॉक्टर, पोलीस, सफाई कर्मचारी, अत्यावश्यक सेवेतील लोक आपल्या सुविधेसाठी आणि सुरक्षितेसाठी त्यांचं कर्तव्य चोख बजावत होते. या सर्व कोरोना योद्ध्यांनी कोरोनाचे सर्व नियम पाळून कोरोनावर मात केली. आपणही या कोरोनाचे सर्व नियम पाळू आणि सुरक्षित राहू. आयुष्य निरोगी होईल, लेकरं बाळ सुखाने खातील. तेव्हा आपण समदे म्हणू, तेव्हा आपला भारत कोरोना मुक्त होईल.
तेव्हा आपण समधी म्हणू.
कोरोना गेला, कोरोना मुक्त भारत झाला. अगं कोरोना गेला, कोरोना मुक्त भारत झाला. अगं कोरोना गेला, कोरोना मुक्त भारत झाला. कोरोना गेला, कोरोना गेला, कोरोना गेला हो.
सदरील भारुडात श्रुती कदम, सायली लोणारे, गौरी यलमामे, सानिका कानकाटे, श्रुती घोरपडे, श्रावणी सोनार, वैभवी वैद्य आदींसह मुलींनी आपला सहभाग नोंदविला. तर या भारुडाचे लेखन व दिग्दर्शने शाळेतील शिक्षिका चारुशिला देवरे यांनी केले. तर या प्रसंगी शालेय समिती अध्यक्ष श्रीराम क्षत्रिय, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष विवेक मोरे, मुख्याध्यापिका रेखा हिरे, पर्यवेक्षक चंद्रभान कोटकर आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी चांडक कन्या विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका श्रीमती चारुशिला देवरे. आपणा सर्वांना माहीत आहे की आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या अमृत महोत्सवानिमित्त आम्ही आमच्या चांडक कन्या विद्यालयाच्या मार्फत आजचा जो ज्वलंत प्रश्न आहे कोरोना, हा आम्ही भारुडाच्या माध्यमातून हाताळलेला आहे. कोरोना हा जनमानसामध्ये झपाट्याने पसरतो आहे आणि हा प्रश्न लक्षात घेता कोरोनाला आपण कशा प्रकारे अटकाव करू शकतो, आपण नागरिक सगळे एकत्र येऊन नक् निश्चितच हा कोरोना जो आहे हा भारतातून पळवून लावू शकतो. तो कशा प्रकारे, त्या कोरोनाचा उगम कसा झाला, त्याच्यासाठी काय, त्याची लक्षणं काय आहेत, त्याचे प्रतिबंधात्मक उपाय जे आहेत ते आमच्या या चांडक कन्याच्या विद्यार्थिनींनी भारुडाच्या माध्यमातून सादर केलेले आहे. एकनाथी भारूड हे जनजागृतीपर काम करत असतं आणि असंच चांडक कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी या भारुडाच्या माध्यमातून कोरोनाविषयक उद्बोधन करण्याचं कार्य केलेलं आहे. हे भारूड पाहिल्यानंतर प्रत्येक नागरिकाने या नियमांची जर अंमलबजावणी केली तर आम्हाला दृढ असा विश्वास आहे की आपण निश्चितच कोरोनाला हद्दपार करू शकू. धन्यवाद.
अ, नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालय सहर्ष सागर सादर करीत आहेत कोरोना प्रतिबंधक एक भारूड. या शाळेमार्फत आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती हिरे मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील शिक्षिका श्रीमती चारुशिला देवरे मॅडम, पालक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री विवेक मोरे साहेब, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री श्रीराम क्षत्रिय साहेब आणि आमच्या विद्यालयाच्या लाडक्या विद्यार्थिनी कोरोनाचा प्रतिबंध करण्यासाठी आणि समाज जागृती व्हावी यासाठी हे एक भारूड सादर करीत आहेत. आपण या भारुडाचा योग्य तो अर्थ लक्षात घेऊन या कोरोनावर आपण मात करू शकता. धन्यवाद.
नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालय सिन्नर च्या वतीने व संस्थेच्या मार्गदर्शनाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने संस्था स्तरावर अनेक उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. वृक्षारोपण, त्याबरोबरच पथनाट्य, संपूर्ण वंदे मातरम म्हणणे, आजी माजी सिन्नर तालुक्यातील जे सैनिक आहेत त्या सैनिकांची माहिती जमा करून हस्तलिखित तयार करणे, काही स्वातंत्र्य अज्ञात स्वातंत्र्य सैनिक अज्ञात आहेत त्यांची माहिती जमा करून संस्था स्तरावर त्याचं देखील एक हस्तलिखित तयार करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आमचे चांडक कन्या विद्यालयातील विद्यार्थिनी व शिक्षकांच्या मदतीने कोरोना जनजागृतीसाठी एक भारूड तयार केलेलं आहे आणि ते भारूड आज आपण सादर करत आहोत की को समाजामध्ये जी कोरोनाबद्दलची भीती आहे ती नष्ट व्हावी व देश कोरोनामुक्त व्हावा यासाठीचा हा आमचा विद्यालयाच्या वतीने छोटासा संकल्प आहे, प्रयत्न आहे. तो आपण जर अंमलात आणला तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्याला कोरोनामुक्त होण्यासाठी, देशाला कोरोनामुक्त होण्यासाठी फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करते व थांबते. धन्यवाद.
नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित चांडक कन्या विद्यालयातील मी विद्यार्थिनी श्रुती विनायक कदम आणि ह्या माझ्या सर्व वर्गमैत्रिणी. आज आम्ही अ, कोरोना विषयक जनजागृती करण्याबद्दल एक अ, पथनाट्य बसवलेले होते. आज आम्ही अ, जसे कोरोनाचे सर्व नियम पाळतोय, सॅनिटायझरचा वापर, अ, परत सोशल डिस्टन्सिंगचा वापर आपण वेळोवेळी जर केला तर कोरोना हा भारताचा हद्दपार नक्कीच होईल. आमची ही एवढीच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी ह्या कोरोनाचे नियम नक्की पाळावे आणि ह्या कोरोनाला नक्कीच हरवून आपण आपला भारत जसा कोरोनामुक्त करूयात. आम्ही कोर हे पथनाट्य बसवत होतो, त्यामुळे आम्ही मास्कचा वापर थोडा वेळ बाजूला ठेवला, पण तुम्ही ही कधीच हलगर्जी हलगर्जीपणा करू नका आणि मास्कचा नियमित वापर करा. धन्यवाद.